बाजूच्या बाजूच्या तालुक्यातले मुलं त्याला दोन पाचशे रुपये खदगावला कुठं ऑफिस आहे मी हे मी जातो कृषी अधिकाऱ्याने पंचनामा केला कुठंच ऑफिस तुमच्या कृषी अधिकाऱ्याने एससीओ हे बघा खदगाव येथील तालुका स्तरी पीक कार्यालय बंद असल्यामुळे कधीच चालू नसते म्हणजे तालुका कृषी अधिकारी शेतकऱ्यांनी एवढ्या सह्या घेऊन पंचनामे केले कुठल्या तालुक्याला त्यांचं ऑफिस नाही ज्या शेतकऱ्यांनी विमा उतरवला आणि आपल्या कृषी विभागाच्या किंवा आपल्या महसूल विभागाच्या अधिकाऱ्यांनी पंचनामे करून त्यामध्ये विचार जा करून आणि त्यांनी मान्य केली नाही जर त्यांनी मान्य केली नाही तर त्याच्यावर जे आपण इन्फोर्स सांगू शकतो तुम्हाला मान्य करावी लागेल टोटल केल्यावर समजते की एक एका शेतकऱ्याला ती सथ... मी तुम्हाला यादी जोपर्यंत ही यादी देत नाही तोपर्यंत साहेब आपल्याला परत बैठक लावा ठीक आहे ना मला फक्त यादी पाहिजे यादी आल्या की तुम्हाला सांगतो की या शेतकऱ्याला किती पैसे मिळेल आणि माणूसच्या शेतकऱ्याला किती मिळाले ठीक आहे यादी तुम्ही दिवसात जिल्हाधिकारी महोदय काय म्हणणं जिल्हाधिकारी जिल्हाधिकारी महोदय बोरा जिल्हाधिकारी बोलतोय सर माझ्या आमदार साहेबांनी आता सांगितलं त्यामध्ये तेवीस चोवीसच्या खनिजमध्ये जवळजवळ जेव्हा पंचनामे केले होते वस्तुनिष्ठ ते आमच्या लक्षात आलं की एका सर्वे मध्ये एका तुकड्यामध्ये एकाच पिकाच्या बाबतीत एकाच वाहनाच्या बाबतीत एवढं व्हेरिएशन आहे जवळजवळ सत्तर ऐंशी टक्के व्हेरिएशन पण सापडलंय आणि एक लाख पुन्हा एक पॉईंट चौऱ्याण्णव लाख अर्ज आमच्या अधिकाऱ्यांनी केले होते की हे ड्री आहे आणि त्यापैकी त्यांनी पडताळणी पण केली होती एकशे एक पॉईंट बहात्तर लाख पावजांची पडताळणी केली होती आणि जिल्हाधिकाऱ्या तत्कालीन जिल्हाधिकाऱ्यांच्या अध्यक्षतेखाली जेव्हा जिल्हास्तरीय समितीमध्ये यांना डे आहे असा आदेश दिला होता परंतु असा जर ती अपिलात आलेले आहे तर जो मुद्दा आमदारांमध्ये माहिती जातो असते सर की यामध्ये खूप रिरेक्शन आणि आरपी जरी त्यांचं केलं ठीक आहे त्यामध्ये आम्ही आम्ही जला यामध्ये जिल्हाधिकारी वगैरे आपल्याला आदेश अधिकार आहे आपण अपील करून निर्णय देऊन टाका ते निर्णय त्यांनी नाही आता इम्प्लिमेंट केला तर ते आयुक्त जातील आज परत आमच्याकडे रिक्षे घेऊन तुम्ही निर्णय दिला ना ठीक आहे ना आज गेले कधी आयुक्त करून आयुक्त करून मग आम्ही एक काम करतो एक काम करतो आमदार साहेब त्यांचं आयुक्त सचिवांचा निर्णय काय करू आपण सर एकच म्हणजे की यांचं काय नॉन टेक्निकल लोक आहेत सर इकडच्या तालुक्यात तिकडे तिकडं पाठी होतं आणि ते लोक तुमचे ते पाचशे दोन पाचशे रुपये देऊन ते सर्वे करायचे कुठलीच त्यांना माहिती नाही आणि लोकांकडून एवढी पैशाची लूट करायली शिझन आली की ते कुठेतरी जायचे फोटो पाण्यातले घ्यायला आणि परत काही लोकांना पेमेंट टाकायचे म्हणून घेते बोलायला तिथे आणि सरासरी दोन पाच हजार रुपये लाखो रुपये ते तुमचे लोक जमा करायचे आणि कुठली यांच्याकडे यंत्रणा नाही सर म्हणूनच म्हणाल सगळे शासनाची पंचनामे ग्राही धरायचे म्हणजे या लोकांचं पंचनामे करायचं परत गरजच नाही ते केलं पंचनामे वेगळे नाही करू शकत पंचनामे ज्यांना आपल्या विधीशी वाढ लावला तुम्ही त्यावेळेस ज्यावेळेस शासनाने असा म्हणून डिक्लेअर करायला शासनाचे प्रतिनिधी चालले त्यावेळेस आपला प्रतिनिधी तिथं पाठवायला पाहिजे जेव्हा असा कायम काय घ्यायचं जयचा प्रतिनिधी पाठवत नव्हे जय नमस्कार नमस्कार तर ह्या विम्याच्या संदर्भामध्ये संपूर्ण महाराष्ट्र करणारे आहेत तुमच्या भागात पुरेशे जास्त आहे तर ते तुमच्याकडे जे अपील केलं विमा कंपन्यांनी आणि केल्या तर त्या संदर्भात लवकरात लवकर निर्णय घ्यावा काय हो कळ कळ महाराष्ट्र